Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
जनसंग्रामच्या आवाज वर्धेकरांचा या कार्यक्रमामधील आजच्या टप्प्यामध्ये आपल्यासोबत सकाळी व्यायामाच्या उद्देशाने आणि शारीरिकदृष्ट्या आपण बळकटी मिळावी यासाठी म्हणून जे काही खेळाडू आपल्यासोबत आहेत, जे आपल्या शहराच्या शहीद भगतसिंग मैदानावर रोज खेळत असतात. नेमकं यांच्या मनात सुद्धा काय आहे, कुठल्या नगराध्यक्षांविषयी असेल, निवडणुकीला घेऊन नेमकं यांच्या मनात काय आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून यांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेऊया. काय वाटतं या संपूर्ण निवडणुकीत खेळाडूंच्या बाबतीत काय मागण्या असायला पाहिजे आणि तुम्ही रोज इथे खेळता, कुठल्या प्रकारचा विकास खेळाच्या दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे?
ग्राउंड रोज स्वच्छ राहायला पाहिजे. त्याच्यानंतर गाई बसतात त्यांना व्यवस्थित हे करायला पाहिजे. रोज माणूस यायला पाहिजे.
गायी बसतात त्याच्यामुळे तुम्हाला खेळण्यास त्रास होतो. काय वाटतं या इथे जे असलेला जो विकास आहे सध्या जो दिसतोय तो पूर्ण आहे का?
नाही, हा विकास हा पूर्ण नाही आहे. आमच्या काही थोड्या मागण्या होत्या, बस ते ग्राउंड स्वच्छताबद्दलच, बाकी काहीच नाही. असं काही सांगायचं इच्छित नाही आहे मी, पण ग्राउंडबद्दलच आमचं व्यक्तिमत आहे.
ज्या प्रकारची परिस्थिती अ, वर्धेमध्ये आपण आता बघतो आहे, मोठ्या प्रमाणावर नगराध्यक्ष पदाची जे चुरशीची लढत आहेत, त्या नगराध्यक्ष पदाच्या अ, उमेदवारीमध्ये असणारी ही लढत कोणामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारे होऊ शकेल, काय सांगाल?
मला तर वाटते सुधीर भाऊ आणि बी जे पीकडून जे पण उमेदवार उभे राहतील त्यांच्यामध्ये चांगली लढत होऊ शकते चुरशीची.
ज्या प्रकारे विकासाच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत भाजपने पण काही चांगलं काम केलेलं आहे आणि इतर पण आता सध्या ज्या सुधीर भाऊ यांचं नाव घेतलं यांनी, नेमकं त्याचप्रमाणे या प्रभागामध्ये प्रभाग नऊचे जे आहे प्रदीप सिंग ठाकूर आहेत, त्या व्यतिरिक्त बाजूला असणारे जे आहे ज्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे असे संतोष सिंग ठाकूर आहेत, या प्रभागासाठी ते प्रभावी नसणार का?
नाही, ते आहे ना, आहे ते सुधीर भाऊ आणि संतोष भाऊ हे चांगले म्हणजे सदस्य आहे ते वार्डातले पण आणि इतर पूर्ण वर्धेसाठी ते दोन ठीक आहे.
सध्याच्या कंडिशनमध्ये काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी जे आहेत जी लोक म्हणतायत आणखी काय मागण्या असेल ज्या की शहराला धरून असायला पाहिजे, फक्त केवळ या ग्राउंड पर्यंतच नाही, शहराच्या विकासामध्ये कुठलं योगदान द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माझ्या मते सुधीर भाऊ पांगुळ हे नगराध्यक्ष एकदा बनायला पाहिजे असं मला वाटते, कारण की त्यांचे जे प्रयत्न आहे हे खूप दिवसापासून ते लढत चाललेले आहे. की आमची अशी इच्छा आहे की एकदा त्यांना चान्स दिला पाहिजे लोकांनी, जनतेने, पण अशीच माझी इच्छा आहे नवीन जनरेशनच्या हिशोबाने.
नवीन चेहरा, नवीन जनरेशनच्या हिशोबाने युवांचा जो जोश आहे हा अ, युवा चेहऱ्यांकडे जो आहे एक नवा बदलाकडे जाईल. पण ज्या प्रकारे अ, आपण सगळ्यांनी अ, म्हणताय की सुधीर भाऊ, पण सुधीर भाऊ हे एक चेहरा चेहरा नवीन, अनुभव कमी असल्यामुळे, पण या सगळ्या बाबींमध्ये जो भ्रष्टाचाराचं जे लांछन या नगरपालिकेला लागलेलं आहे, काय वाटतं सुधीर भाऊ हे प्रभावीपणे ते काढतील का?
सुधीर भाऊचं काम व्यवस्थित आहे. त्यांनीच फक्त आता नगर अ, अध्यक्षासाठी निवडून यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांचं पण काम आम्हाला बघायची इच्छा आहे.
आपल्या श- इथे मैदानावर जे आहे प्रत्येक जण आपापल्या प्रभागामध्ये अ, वेगवेगळ्या ठिकाणाहून आहे, मला वाटतं एकाच प्रभागातले नाही आहेत. आपापल्या प्रभागामध्ये सुद्धा जे विकासाचे कामं आहेत ते व्यवस्थित झाले आहेत का? आणि आपल्या प्रभागामध्ये कुठले उमेदवार आहेत आणि काय कोण निवडून येऊ शकेल?
आमच्या प्रभागमध्ये चुरशीची लढत आहे. त्यामध्ये कुणाल खंगार आणि गजू खोंड आणि एस सी राखीवमध्ये नितीन भाऊ कुत्तरमारे आणि अं, चावरे सर असे चांगली चुरशीची लढत होणार आहे. याच्यामध्ये कोणी पण येऊ शकतात, कारण ते सगळं काही लोकांवर डिपेंड असतात.
सध्या प्रभागाचं वातावरण सुद्धा प्रत्येक ठिकाणीच तापलेलं आहे आणि ज्या प्रभागामध्ये आपण उभा आहोत इथेच नऊ आणि बाजूला चौदा हा प्रभाग आहे. तर काय वाटतं या प्रभागांमध्ये तुम्ही सतत वाढलेले आज खेळत आहात, काय वाटतं अ, या प्रभागांमध्ये
नऊ मध्ये पण बदल व्हायला पाहिजे आणि चौदा मध्ये पण बदल व्हायला पाहिजे. एकच एक कॅन्डिडेट, एकच एक कॅन्डिडेट असा वेगळा चेहरा द्यायला पाहिजे, तो विकास करेल. आणि इथे आमच्या वार्डात चेहरा बघून विकास केला जातो. अं, साफसफाई नाही होत, गट्टू नाही लागलेले आहे, तर चेहरा पाहून गट्टू लावतात, चेहरा पाहून साफसफाई केल्या जाते, नाल्या साफ नाही होत, वारंवार फोन करावा लागते. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी एक महिन्यानंतर गाड्या येतात, घंटागाडी रोजच येते. पण हा जो विकास आहे तो विकास झालेला नाही आहे आणि विकास हा चेहरा पाहून केला जातो, म्हणजे माझ्या वार्डाचा चौदामधला.
प्रभाग चौदा मध्ये. पण आता गेल्या चार वर्षापासून प्रशासकीय राज्य आहे आणि या प्रशासकीय राज्यामध्ये जे आहेत भ्रष्टाचाराचे सुद्धा मोठे आरोप नगरपालिकेवर आहे, कारण आपण कर भरतो त्या
नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि सर्वात गटर लाईनमध्ये झालेला आहे भ्रष्टाचार.
काय वाटतं हा भ्रष्टाचार अ, जो आहे कोण उघडेल किंवा उघडेल की नाही उघडणार?
यांनी अजून प्रमाणात भ्रष्टाचार करायला पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
<laughs> अजून प्रमाणात भ्रष्टाचार व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे. पण आपण जर मग कर भरतो, या कराचं काय होणार? हा तुम्हाला नाही का वाटत आपण भरणारा जो कर आहे हा व्यर्थ जातो?
त्याचं स्वाभाविक आहे की कर जो भरतो आपण, आपल्या खिशातून जो कर देतो त्याचा काही ना काही फायदा झाला पाहिजे, जो होऊन नाही राहिलेला आहे.
जो कर तुम्ही भरताय त्याचा फायदा व्हायला पाहिजे, त्याचा अ, अजूनपर्यंत अद्याप फायदा नाही झालेला आहे. पण नेमकं त्याच्यासाठी जबाबदार कोण?
कर जो आहे व्यर्थ जातोय, त्यासाठी जबाबदार कोण? काय वाटतं?
अ, मला असं वाटतं की अ, नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, कुठचे पण कामं असो, लोकांना जे वास्तव्य आता दिसत आहे त्यानुसार लोक बाहेर येणार नाही. मला पण मला असं वाटते. काही आमच्यासारखे लोक येऊन मोर्चे करतात आणि मत मांडतात, पण अ, जे पदाधिकारी आहे त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली तरी ते न पोहोचल्यासारखा आपल्याला दिसून येतं. आता जर आपण गाडी चालवत आहे कंटिन्यू तर आपल्या आपल्याला दिसतात की गाया वगैरे रोडावर बसलेल्या आहे. कितीतरी ऍक्सिडेंट जे आहे याच्यामुळे म्हणजे आपल्या अवेअरनेसमुळे ते आपण अ, टाळत आहोत, गाडी स्लो करणं वगैरे वगैरे. पण काही असे असतात जे अ, न कळत ऍक्सिडेंट होऊन जातात. तर खूप सारे असे कामं होऊन राहिले आहे. आम्ही इथे रोज ग्राउंडवर खेळायला येतो. एखादी पाऊस आला तर ठीक आहे, पावसामुळे एकाच जागेवर पाणी पूर्ण साचलेलं दिसून पडतं. इथे कंपाऊंड वॉल नाही आहे, त्याचे पण काही कारण असू शकते. पण आमची अशी अपेक्षा आहे की अ, अ, खेळण्यासाठी अ, मुलं उत्सुक आहे. घरी घरून सकाळी सहा साडेसहा सात वाजता ग्राउंडवर येतात आणि खेळण्यासाठी आम्हाला जर योग्य सोय आली तर होऊ शकते इथून कोणता तरी खेळाडू बाहेर निघेल. अजून अजून भरपूर वर्ष झाले आहे की ग्राउंडमधून पर्यंत कोणी असं बाहेर निघाला नाही. तर ती सोयीस्कर जर आपल्याला गव्हर्नमेंट थ्रू जर सोय मिळाली तर जसं स्टेडियमला मिळाली आहे, बाकी सगळ्या गोष्टीला आहे, तसं अजून जर काही आपल्याला इथून सोय मिळाली, जसं फक्त इथे क्रिकेट चालतं, बाकीचे खेळाला इथे महत्त्व नसल्यासारखी गोष्ट आहे. अ, तसेच जर समजा आता माझ्या घरासमोरचा रोड असो की कोणाच्या पण घरासमोरचा रोड असो, तर माझी जिम्मेदारी आहे की ते बनत नाही आहे किंवा होत नाही आहे तर मी तिथे पत्र लिहितोय. पण मला असं वाटतं की ग्रामपंचायतमधून किंवा जे पण पदाधिकारी आहेत त्यांचं पण एक काम आहे की एका गावामध्ये फेरफटका मारावा आणि कोणत्या कोणत्या गोष्टीची सोय नाही आहे. जसं नाली साफ नाही होत सरांनी सांगितलं, अ, कचरा पडलेला आहे. तुम्ही इकडे महावीर गार्डनकडे जाल तर तिथे खूप सारा कचरा दिसतो. तिकडे अ, बुद्ध टेकडीच्या मागच्या साईडला स्मशानभूमीकडे हायवेने जाताना तिथे डंप यार्ड आहे. किती सारे अ, कुत्रे जे आहे ते रोडावर मरताना दिसतात. तर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष कोण देणार, काय देणार आणि निवडून द्यायचं तर कोणत्या बेसिसवर निवडून द्यायचं? जेव्हा हे सगळे कामं होईल, कामं झालेले आहे, पण उत्कृष्टपणे कामं करणारा व्यक्ती पाच वर्ष का दहा वर्ष का पंधरा वर्ष पण आपण निवडून देऊ शकतो, तसं कार्य जर आपल्याला दिसलं तर. तर या सगळ्या आपल्या अपेक्षा आहे की सर्वांकडून की या ग्राउंडचं थोडंसं चांगलं झालं पाहिजे. आणि रोज इथे गाया येऊन बसतात, तर गायांसाठी काहीतरी वेगळी एक सोय केली पाहिजे जेणेकरून इथे गाया नाही राहिल्या पाहिजे. लहान लहान मुलं संध्याकाळी लाईट लावून दिल्यामुळे खेळायला येतात, तर त्यांच्या मागे जर एखादी गुरंढोरं धावले किंवा काही असं, अं, म्हणजे प्रकार घडला ज्यामुळे काही हानी होऊ शकते, जीवाची हानी होऊ शकते, तर ते टाळण्यासाठी ह्या सगळ्या सोयी करणं खूप जास्ती गरजेचं आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे आपण मत मांडलंय, पण याच सगळ्या गोष्टींवर तुमचं सगळ्यांचं मत आहे की चांगला चेहरा यायला पाहिजे, पण हा चांगला चेहरा च्या मागे जबाबदारी जी आहे ही अजूनपर्यंत नागरिकांनी थेट लावून धरलेली नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की जोपर्यंत नागरिक या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार घेणार नाही आणि वेठीस ना- जेवढे काही जनप्रतिनिधी आहे यांना वेठीस धरणार नाही तोपर्यंत याच्यात काहीच बदल दिसणार नाही. त्यामुळे आता नेमका बदलाचा चेहरा कोण असणार हे आपला युवक आणि संपूर्ण शहरवासी ठरवतील. त्यामुळे येणारी निवडणूक ही चुरशीची आणि कोणाच्या बाजूला जाईल हे आता बघण्यासारखं राहील. किंवा मॉर्निंग वॉकसाठी जे काही लोक आलेले आहेत त्या सगळ्यांमध्ये पण काही वरिष्ठ आमच्यासोबत आहेत. काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये आणि शहरामध्ये काय बदल हवे आहेत आणि काय अ, बदल होणार?
विशेषतः मी ज्या प्रभागामध्ये राहतो रामनगर परिसरात, त्या परिसरातला आता एक मोठी बातमी आपण तुम तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकली आणि राजकीय लोकांच्या माध्यमातून ऐकली की फ्री होल्ड लीज जी झाली आहे ही फ्री होल्ड झाली. जवळपास दोन हजार अडीच हजार घरांचं आज फ्री होल्डचं झालेलं आहे. अतिशय आम्ही हा हा जो संघर्ष आहे गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून, मला मला वाटते स्वर्गीय प्रमोदजी शेंडे ज्यावेळेस मंत्री होते तेव्हापासून आम्ही हा लढा लढत आलो आहे. त्याला यश आलं आहे असे आम्ही माध्यमाच्या माध्यम माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला आपल्या माध्यमातून कळलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की फ्री होल्ड जर झाली असेल तर अजूनपर्यंत सर्क्युलर का नाही आली? सर्क्युलर आली असेल तर ती नागरिकांपर्यंत जायला पाहिजे. ती आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. कसं आहे की सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आमचं घराचं रिव्हेनेशन आहे, बँकेचं कर्ज आहे किंवा ज्या काही आपल्याला काही सु- सुखसोयी करायच्या असेल त्या सगळ्या अडल्या होत्या. कारण की कसं असतं की भाडेपट्ट्यावर तुम्हाला बँकही उभी करत नव्हती, बरोबर. हा सगळ्यात मोठा मुद्दा हा रामनगरवासियांचा आहे. इतरही काही भागामध्ये लीजची आहे तो त्यांचा पण मुद्दा असायला पाहिजे. दुसरी गोष्ट राहिली नवीन चेहरा, नक्कीच यायला पाहिजे नवीन चेहरा. कसं असतं की राजकारणामध्ये नवीन नवीन चेहरे यायला पाहिजे. अनेक पक्ष रणांगणात आहे, परंतु आता काय युवक हा त्यातला फार मोठा हे आहे. कारण बेरोजगारीची समस्या आहेच. ग्राउंड काही पाहिजे तसे काही खूप वर्ध्यातले खूप डेव्हलप झाले, ठीक आहे, काही प्रमाणात झाले असेल तर आमच्या इथे आम्ही स्वतः सगळी काही निगा घेतो काही लोक किंवा अनेक आमचे जे सगळे क्रिकेटपटू आहे, मॅच खेळणारे पोरं आहेत, ते स्वतः मॅच झाली की आम्ही बघतो की ते स्वतः सगळं म्हणजे स्वतः वर्क करतात स्वतः ते झाल्यानंतर.
म्हणजे स्वतःला काम करावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे.
हा हो, कसं आहे की इथे इथे कुठेतरी मेंटेन पाहिजे. इथे आम्ही आम्ही बरीच वेळा डिमांड केलेली आहे की इथे ते आपण वॉकिंग करण्यासाठी जो आपला ट्रॅक पाहिजे तो ट्रॅकचा एक डिमांड आहे. आणि आता एकमेव ग्राउंड आमच्या इथे रामनगरला असं राहिलेलं, बरोबर शहरातलं म्हणायला हरकत नाही आणि फार फेमस ग्राउंड आहे सर्कस ग्राउंड, त्याचा फार मोठा विकास व्हायला पाहिजे. यासोबतच शहरामध्ये काही ज्या नवनवीन संधी आहे, पार्किंग सुविधा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, खूप मोठा प्रश्न आहे पार्किंग सुविधा. तुम्ही बघ- बघितलं असेल का मार्केट एरियामध्ये समजा एखादा आपली महिला लेडीज गेली, आपण गेलो तर उद्या ऍक्सिडेंटची तर फार भीती आहे. बजाज चौकातून जर सुटलो तर शिवाजी चौकापर्यंत आपण कुठं कुठलं गाडी जाईल याचाही फार मोठा भयंकर अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून मला असं वाटते की या सगळ्या जनसुविधा ज्या आहेत त्या व्हायला पाहिजे. अनेक जण रिंग रणांगणात आहे, कोणाला द्यायचं कोणाला अद्याप अजून मत तर कोणी अजून आपलं प- पक्क केलेलं नाही आहे. हळूहळू सगळं <clears throat> होईल पक्क आणि चांगला एक नवीन चेहरा, नवीन संधी सगळ्यांनी नागरिकांनी द्यायला पाहिजे असं आम्ही.
काय वाटतं, चर्चेत असणाऱ्या नावांपैकी कुठला अ, उमेदवार किंवा कुठला पक्ष बाजी मारू शकेल?
नाही, सध्या तर अजून इलेक्शनचं वातावरण तशा प्रकारात तापलंच नाही आहे. जे कुठला उमेदवार आज निवडून येईल आजच्या तारखेत नाही सांगतायत. जोपर्यंत सतरा तारखेपर्यंत जनतेच्या समोर उमेदवाराचे चेहरे क्लिअर होत नाही तोपर्यंत ह्या या प्रश्नाचं उत्तर अजून अनितूर आहे. पण वर्धेत ज्या भरपूर समस्या आहे त्या पहिले क्लिअर व्हायला पाहिजे. जसं यांनी माझा हा तोच मुद्दा होता की जसं एवढं वर्षाला एवढं छान ग्राउंड आहे, इथे अजून साधा ट्रॅक वॉकिंग ट्रॅक नाही झाला. कारण की जेव्हा तुम्ही सिमेंट रोडवर फिरता तेव्हा भविष्यात तुम्हाला गुडघ्याचे त्रास होण्याचे चान्सेस आहे. पण हा जर याला वॉकिंग ट्रॅक जर व्यवस्थित केला, हा मोठा मोठा पट्टा पडतो ना, तर जनतेला त्याची त्याचा बेनिफिट होऊ शकतो किंवा जो आमच्यासारखा मॉर्निंग वॉकवाला वर्ग आहे त्याला त्याचा भविष्यात फायदा होऊ शकतो.
अ, सिमेंट रोडवर आपल्या गुडघ्यांना त्रास होतो, पण मात्र जे पेवर ब्लॉक्स लागणार आहेत ते सुद्धा तर अ, याचेच असणार आहे, सिमेंटचे.
नाही, सिंथेटिक रबर सिंथेटिक रबरवर पण आता हे झालं आहे, तो पण टाकू शकतो. तो पण ट्रॅक जर टाकला तर जनतेच्या म्हणजे आपल्याला जो म्हणणं आहे की आपल्याला पायाला त्रास नाही होणार, त्याच्यात तो त्रास होणार नाही.
म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे की जो काही आता विकास होतो आहे हा फक्त केवळ दिखाव्याचा विकास होतोय असं म्हणायला हरकत आहे का?
नाही, काही प्रमाणात विकास झाला आहे, पण वर्धा हे एवढं मोठं शहर आहे, एक जिल्ह्याचं स्थळ आहे, पण जिल्ह्याला या वर्धेत काय नाही, जसं नागपूर डेव्हलप झालं तसं अमरावती डेव्हलप झालं तसं वर्धा डेव्हलप झालं नाही आहे.
काय वाटतं आणखी काय मोठे बदल ह- अ, व्हायला हवे जे की नागरिकां सर्व नागरिकांसाठी जे राहील ते फार उपयुक्त ठरेल, असं कुठले बदल?
इथे इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे, रोजगाराच्या संधी, युवा पिढीला कामाला हात नाही आहे, त्याला कामासाठी इथे जास्त प्रमाणात रोजगार यायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि आज आपल्या जिल्ह्यात तसं पद पण आहे, आज खूप मोठं पद एका पालकमंत्री आपल्या जिल्ह्यातले सन्माननीय पंकज भाऊ भोयर जे आहे ते आणू शकतात, त्यांनी इच्छाशक्ती असेल तर नक्कीच आणू शकतात.
पण इंडस्ट्री पण नेहमी नेहमी जे- जितक्या वेळा आपण आम्ही इंडस्ट्रियल एरियाचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस नेहमीच गांधी जिल्हा असल्यामुळे आपण जे आहे किंवा बापू कुटी किंवा पवनार सारख्या आश्रमांचा जो आहे कारण पुढे देऊन डेव्हलपमेंट होत नाही, यावर आपलं काय मत आहे? मग इंडस्ट्रीज येणार कशा?
कसं आहे, अटी आणि शर्ती या सगळ्या सरकारच्या हातामध्ये आहे. नक्कीच जर इच्छाशक्ती असेल मंत्री महोदयांची, महाराष्ट्र शासनाची, काही होऊ शकते, असं काही नाही. काही एक विशिष्ट अंतर आहे त्याच्यामध्ये काही अटी. आता सगळेच प्रदूषणाचे प्रोजेक्ट आहे असं कोणी सांगितलं? अनेक प्रोजेक्ट असे आहे विदाऊट पोल्युशनही प्रोजेक्ट आहेत ना. आणि युवकांच्या हाताला काम पाहिजे. मला सांगा ना, आज तुम्ही युवक आहे, आम्ही आता आमचं तर वय झालं, आम्ही आता रिटायरमेंट माणसं आहे. प्रश्न अशी आहे की रोजगारच नाही ना शहरामध्ये, असं खूप मोठं हे नाही आहे, डेव्हलपमेंट नाही आहे की ज्या माध्यमातून रोजगार मिळेल आपल्याला. ठीक आहे, हा जिल्हा अगदी सेंट्रलमध्ये आहे, गांधींची विनोबांची कर्मभूमी आहे. प्रश्न असा आला की आपल्या लोकांना सगळे सगळे तरुण पोरं, I T engineer पोरं सगळे पुण्याला मुंबईला चालले. आपली इथं काय आहे विदर्भामध्ये? काहीच नाही ना. इंडस्ट्रियल एरिया आहे, बुटीबुरी आहे, एम I D C Nagpur आहे, काहीच नाही, डेव्हलपमेंटच नाही आहे. कसं आहे, शहरामध्ये हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, आम्ही शेतकरी असून ग्रामीण भागात तो बिचारा नाही रोजगार तर शेतीकडे वळ, पण इथल्या नोकरीवाला जर रिटायर्ड पोरगा इथे क्रिकेट खेळणारा बीकॉम बी झालेला पोरगा तो काय करेल?
कुठेतरी शहराच्या आजूबाजूला इंडस्ट्री यायला पाहिजे. एक लॉयड स्टील जर सोडलं तर मला नाही आठवत वसंत साठेच्या काळात आलो होतो, तेव्हापासून काही झालं असेल. मला अजूनपर्यंत तर असं वाटतं की दुसरा मोठा प्रोजेक्ट आपल्या इथे आला असेल. म्हणून नक्कीच सांगतो, आता अनेकशी सगळी सत्ता एक हाती आहे आणि सन्माननीय पालकमंत्री भोयर जरी प्रयत्नशील असेल, त्यांनी अजून प्रयत्न करून जर समजा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी जर काही केलं, नक्कीच अं, बेरोजगारीला चालना.
की वर्धेमध्ये अ, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, पण संपूर्ण जो आहे इकॉनॉमी जी आहे, गांधी जिल्हा असताना जो आहे कुठे ना कुठे अ, आपल्या याच्यात दारूबंदी हा खूप मोठा एक विषय आहे. काय वाटतं, दारूबंदी ही याच्यामुळे काही चांगले किंवा वाईट परिणाम होत आहेत का शहरावर?
अ, वर्धा जिल्हा हे महात्मा गांधी आश्रमच्या फेमस आहे पूर्ण भारतभर, विश्वभर आणि विनोबा भावे फेमस आहे. माझं म्हणणं आहे, हे महान पुरुष आहे, यांच्या विरोध नाही आमचा आला, पण त्यांचा मान सन्मान राखून काही विशिष्ट जागेपर्यंत, मर्यादित जागेपर्यंत दारूबंदी करा, पण बाकी रा- कारण की जवान मुलं आज वयस्कर लोक दारू पिते, ज्यांना काही अ, माजी सैनिक आहे, माजी सैनिक आहे, मिलतीमध्ये आपण दारू देतो सैनिकांना, हे लिगली दारू दारू पे देतो, मांसाहारी खाते. इथे जे वर्धेत आज माजी सैनिक लोक आहेत ते दारू पिते पुलगा डेपोमधून आणून, ते जे दारू आज आणते ह्यांना खरी बाकी डुप्लिकेट दारू भेटून राहिली ना, रोज चोरीच्या चो- चोरीच्या पद्धतीने दारू आज खपून राहिली मार्केटमध्ये, केसेस लागून राहिल्या, लोक कसे दारू प- हे करते. जर आज दारू चा ओपन झाली तर नवीन नवीन कंपन्या येईन, नवीन लोक येईन आणि हे दारू आजकाल आवश्यक आहे साहेब शरीरासाठी पण. सायन्सही म्हणते का शरीरासाठी दारू आवश्यक आहे, पण त्याचं एक प्रामाणिकपणे दारू भेटलं जे आज रोज पेपरमध्ये ते त्या दिवशी लोकमत पेपरमध्ये आलं, पोलीस लोकांनी एवढ्या केसेस लावल्या, कशाला काही गरज नाही ना, महसूलचा लॉस होऊन राहिला, पोलीस लोकांना बिनकामाचं काम झालं दारू, अरे दारू खुली राहिली तर पोलीस लोकांच्या केसेसचं कमी होईल, बाकी कायद्याची व्यवस्था एवढी खराब झालेली आहे का ते दारूचे प्रकरण ते म्हणजे चुकीच्या पद्धतीने चालू आहे. प्रशासकीय यंत्रणा आज घ्यायला पाहिजे आणि अं, राज्याचे गृहमंत्री आहे आज, अ, पंकज भोयर साहेब, भोयर साहेबांना आज हे आहे, मस्त गृह खातं आहे, त्यांनी ह्याच्यावर विषयावर मान्यता करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
काय वाटतं, वर्धेमध्ये निवडणुकीच्या दरम्यान नेहमीच दारूबंदी असताना दारूचा पूर वाहताना दिसतो, यावेळेस सुद्धा आपल्याला बघायला मिळेल का?
बघायला मिळायला नाही पाहिजे अशी अपेक्षा आहे.
बघायला मिळाला नाही पाहिजे असं अपेक्षा आहे तुमची. नेमकं
कारण सुज्ञ सुज्ञ नागरिकांनी आपलं वोट एवढ्याशा दारूसाठी विकू नये या विचाराचा मी आहे.
अगदी बरोबर. पण ज्या प्रकारे अ, वर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात आता दादांनी म्हटलं की डुप्लिकेट दारूचा अ, जो भाग आहे हा आहे, महसूल भेटत नाहीये आणि या महसूल जो डुबत आहे त्याच्यामुळे विकास थांबतोय असं तुम्हाला वाटतं का?
विकास थांबतो ना.
विकास थांबतोय. काय वाटतं, याच्यावर पर्यायी व्यवस्था काय असणार आहे?
<clears throat> पर्याय व्यवस्था हीच आहे की सेवाग्राम आणि पवनार इथला जो भाग आहे काही मर्यादेपुरता तिथे बंद करायला पाहिजे आणि पूर्ण मग बाकी जिल्हाभर चालू करायला पाहिजे दारू.
पावणार चालू करू
तेव्हाच महसूल पण वाढेल आणि वेगवेगळ्या कंपन्या पण वर्धेत येतील आणि जे युवा रोजगार आहे त्यांना रोजगार पण मिळेल.
आणि आणि डुप्लिकेट दारू भेटणार.
सर्वांचं असं मत आहे की अ, दारूबंदी ही हटली पाहिजे, जेणेकरून एक विकासाला नवीन चालना, नवीन गती ही मिळेल आणि वर्धा जो आहे हा अ, एक नव्या एक अ, मोठ्या सूच अंकावर जाईल, जेणेकरून शहराचा विकास आणि नागरिकांचा विकास होईल. या सर्व बाबींसह येणाऱ्या दिवसांमध्ये ही निवडणूक कुठल्या भागाला जाणार, कोणत्या पक्षाच्या अ, बाजूलाही वळणार हे आता बघण्यासारखं असून येणाऱ्या दिवसांमध्ये नागरिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर हे आव्हानात्मक असणार आहे. कॅमेरामॅन आकाशसह पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.